आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहे. स्टेट बोर्ड शाळेमध्ये केवळ पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू केला जाणार आहे. पुढच्या वर्षी दोन टप्प्यामध्ये दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू होणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. राज्यामधील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. यंदाच्या 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील केवळ इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. पुढच्या वर्षी दोन टप्प्यामध्ये दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान भवनात दिली आहे. तर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. स्टेट बोर्ड शाळेमध्ये केवळ पहिलीसाठी यावर्षी सीबीएसई पॅटर्न लागू केलं जाणार आहे. सीबीएसई अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. मात्र राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमाचं काय होणार हा सवाल उपस्थित होतोय. राज्य मंडळाच्या शाळा जूनमध्ये सुरू होतात, वेळापत्रक कसं बदलणार? 1 एप्रिल पासून राज्य मंडळाच्या शाळांमध्ये अभ्यासक्रम कसा लागू करणार? राज्य मंडळाची पुस्तकं बालभारती छापते, सीबीएसईची पुस्तकं एनसीईआरटी द्वारा छापली जातात. पुस्तकांची छपाई नेमकं कोण करणार? नव्या अभ्यासक्रमाची पुस्तकं नेमकी कधी छापली जाणार असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. सीबीएसईची पुस्तकंच राज्य मंडळाच्या शाळांमध्ये वापरली जाणार का, हाही सवाल उपस्थित होतोय. नव्या अभ्यासक्रमासाठी शिक्षकांच्या प्रशिक्षणाचं काय? तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत कपिल पाटील जोडले गेलेले आहे. नमस्कार कपिलजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, नमस्कार, येतोय आवाज.
जी. CBSE Pattern हा आता राज्य शिक्षण मंडळामध्ये देखील लागू केला जाणार आहे, स्टेट बोर्डमध्ये लागू केला जाणार आहे आणि यावर्षी पहिलीपासून सुरुवात होणार आहे खरं तर. मात्र अनेक आव्हानं यामध्ये दिसून येत आहेत की सीबीएसई अभ्यासक्रम हा जो शिकवला जाणार आहे राज्य मंडळाच्या शाळांमध्ये, मग राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमाचं काय होणार हा देखील एक सवाल उपस्थित होतोय. आपली प्रतिक्रिया?
पहिल्यांदा मी या निर्णयाचं अत्यंत स्वागत करतो.
जी.
माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे आभारी मानतो. मी आमदार असताना अनेकदा हा पॅटर्न इथे लागू केला पाहिजे अशी मागणी करत होतो.
जी.
त्याचं कारण असं आहे की स्पर्धा परीक्षांमध्ये आणि एकूणच अभ्यासक्रमामध्ये आपण फार मागे पडत होतो. भारताच्या किंवा जिथे जिथे सीबीएसई लागू आहेत तिथली मुलं तुम्ही पाहिली असेल फार पुढे जात आहेत तुलनेने. आणि मग अशा वेळेला जिथे शक्यता नाही बाकीच्या व्यवस्थेची, अशी वंचित घटकातली मुलं मागे पडतात. त्यामुळे तो अभ्यासक्रम जाणं आवश्यक आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या मुलांसाठी आहे.
जी.
राहता राहिला प्रश्न की उशीर झालाच आहे, पण जेव्हा कधी सुरू करता येईल त्यांनी केला पाहिजे लवकरात लवकर. व्यवस्थेचा मुद्दा आहे, फक्त याच्यामध्ये दोनच गोष्टी आहेत. पुस्तकं कधी छापणार, कशी छापणार, हा तो राज्य सरकारचा भाग आहे. राज्य सरकार ते आव्हान करेल, त्याची चिंता आपण करण्याचं कारण नाही. अभ्यासक्रम आणि आपल्या अभ्यासक्रमात फार मोठं अंतर असं मानण्याचं कारण नाही. अंतर होतं ते गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयांमध्ये. गणितामध्ये मागेच आपल्या प्रयत्नांमुळे, मागे आम्ही शिक्षक भारतीच्या मार्फत प्रयत्न केले होते, त्यामुळे दर्डा साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते, राजेंद्र दर्डा साहेब, त्यावेळेला आपण जवळपास ॲट पार आलो होतो. आता आणखी पुढे जायला हवं इंग्रजी आणि सायन्समध्ये. हे जर करू शकलो तर आपल्याला थोडं सोपं जाईल. राहता राहिला प्रश्न इतिहास आणि भाषांचा. मराठी भाषा ही प्रथम भाषाच राहणार आहे, त्याच्यात बदल होण्याचं कारण नाही. आणि त्यामुळे तिथे काही केंद्राची सीबीएसईची पुस्तकं घेण्याचं कारण नाही की आपण आपली डिझाईन करू शकतो. इतिहासाच्या बद्दल महाराष्ट्राचा स्वतःचा एक इतिहास आहे, तो आपल्याला शिकवता येईल, तो आग्रह धरता येईल. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच शाळांना कोणत्याही माध्यम अभ्यासक्रमाची ती असो किंवा माध्यमाची असो, त्यांना महाराष्ट्राचा इतिहास आणि मराठी विषय हे दोन आपण आग्रहाने शिकवू शकतो, अनिवार्य करू शकतो. त्यामुळे तिथे काही अडचण येईल असं मला वाटत नाही. पण माझी दुसरी एक मागणी आहे की इंग्रजी ही प्रथम भाषा आपण केली पाहिजे. मराठी प्रथम भाषा आहेच, त्याच्या जोडीने बायलिंग्वल द्वैभाषिक आपण केलं पाहिजे आणि इंग्रजी सुद्धा प्रथम भाषा केली, ती टप्प्याटप्प्याने करावी, लगेच काही होईल असं नाही. कारण इंग्रजीसाठी जर प्रथम भाषा केली तर त्यासाठी मनुष्यबळ प्रशिक्षित लागेल, म्हणजे शिक्षकांसाठी त्याला वेळ लागेल, पण त्याची सुरुवात कधी ना कधी करावी लागेल. सरकारने ती केली पाहिजे अशी माझी मागणी.
अगदीच. मात्र कपिलजी, आताच 2025-26लाच म्हणजे आता येणारं जे शैक्षणिक वर्ष असतं तेव्हापासूनच हे जर सुरू करणार असतील तर बऱ्याच समस्या आहे. खरं तर बघायला गेलं की शिक्षकांना जे प्रशिक्षण गरजेचं आहे, हा पॅटर्न सगळा शिकवण्यासाठी, अभ्यासक्रम शिकवण्यासाठी ते प्रशिक्षण देणं पण गरजेचं आहे. शाळा जूनमध्ये आपल्या राज्य शिक्षण मंडळाच्या सुरू होत्यात आणि सीबीएसईच्या शाळा खरं तर एप्रिलमध्ये सुरू होतात. हा देखील एक प्रश्न आहे. मग तो अभ्यासक्रम कशा पद्धतीने पुढे नेला जाणार असे देखील अनेक प्रश्न समोर येतात.
आणि काही फरक नाही पडत, आपण जून पासून सुरू करू शकतो, काही फरक नाही पडत. परीक्षा बोर्ड तर आपलंच राहणार आहे, अभ्यासक्रम आपण स्वीकारतो आहोत, बोर्ड नाही स्वीकारत आहोत त्यांचं. म्हणजे मला जे कळलंय त्यावरून, मला माहित नाही की त्यांनी बोर्डाकडे आपला कारभार दिलाय, तर तशी काही घोषणा दिसत नाही शिक्षण मंत्र्यांच्या निवेदनातून.
तर अभ्यासक्रम स्वीकारणं, करिक्युलम स्वीकारणं आणि बोर्ड स्वीकारणं याच्यामध्ये अंतर आहे. अभ्यासक्रम स्वीकारण्याचे चांगलं वाईट काय, चांगलंच आहे ना. जर आपण अधिक उन्नत अभ्यासक्रम शिकवणार असो आपल्या मुलांना तर तो स्वीकारला पाहिजे. काही मुलं मागे आहेत म्हणून त्यांना मागचा अभ्यासक्रम द्यायचा, छोटा द्यायचा, हे काही अशी तडजोड करण्यात अर्थ नसतो. त्यामुळे ते केलं पाहिजे या मताचा मी आहे. जूनपासून, जुलैपासून एखाद महिना पुढे मागे होईल, पण ते करता येईल आणि टप्प्याटप्प्याने करतील. ते लगेच काय पहिली ते दहावीला एकदम लागू होईल असं नाही. त्याचे टप्पे असतात, प्राथमिक, उच्च प्राथमिक, तर त्या त्या स्तरावर तो तो करू करता येईल. तो म्हणजे पहिलीला सुरू केलं तर मग पुढच्या 4 वर्षात चौथीपर्यंत तो जाईल. पाचवीला केलं तर तो पुढच्या वर्षात सातवीपर्यंत जाईल, पुढच्या 3 वर्षात. आणि नववीला केलं तर पुढच्या 2-3 वर्षात तो पुढे जाईल. हे टप्पे आहेत, हे टप्पे ते सरकार करील आपापल्या पद्धतीने. पण गणित आणि गणितात आपण पुढे आहोत, विज्ञान आणि इंग्रजीत लवकरात लवकर करायला हवं अशी माझी मागणी.
धन्यवाद कपिलजी, तुम्ही ते केलेल्या या सगळ्या विश्लेषणाबद्दल.
येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी सीबीएसई पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांना सीबीएसई पॅटर्नच्या साठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्या मध्ये 2 टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सीबीएसई पॅटर्न आपण अडॉप्ट करणार आहोत.